स्वामी म्हणाले चांगदेव भट्टांना, बटिका हा चना खुडाना झाला असे, तुम्ही खुडून घेऊन या. आणि तो चना खुडून घेऊन येतात, स्वामींच्या श्रीचरणाजवळ ठेवतात. स्वामी म्हणाले बोरा आणा. मग बोरा आणण्याकरता भक्त त्यांना पाठवतात. बोरा आणण्याकरता सर्व परिसरामध्ये ते फिरतात, पण कुठेच त्यांना बोरीचं झाड सापडत नाही. हतबल झाले, निराश झाले, सर्वज्ञांजवळ आले, देवा खूप फिरलो खूप फिरलो, पण कुठेच बोर नाही आहेत. स्वामी म्हणाले ऐसे ऐसे जा, तुम्हाला सापडतील. आणि स्वामींनी दिशा निर्देश केला आणि त्या बाजूने गेल्यानंतर त्यांना बोरीचं झाड सापडलं. त्याच्या खाली रणकणे पडले होते, म्हणजे बोरांचा सडाच पडलेला होता. त्यामधली गोड गोड चांगली चांगली बोरं निवडली आणि स्वामींना आणून समर्पित केली. सर्वज्ञ बाईसांना म्हणालेत, बाई याचा घोळाना करा, याच्यामध्ये बोरं घाला. आणि त्याचा घोळाना करण्यात आला. त्याच्यामध्ये मिऱ्याची पूड, लिंबू पिळून, बोराची सालपट टाकून तो घोळाना बनवला.